नमस्कार, चला आज एका खूप जुन्या पण तितक्याच रंजक कथेचा उलगडा करूया. ही कहाणी आहे कोसलच्या राजाला पडलेल्या त्या सोळा भविष्यसूचक दुष्स्वप्नांची. आता जरा विचार करा की रात्री पडणारी स्वप्न ती फक्त स्वप्न नसतील तर? समजा ती स्वप्न म्हणजे भविष्यात आपला समाज कसा कोसळणार आहे याचा एक इशारा असेल तर? हो, याच एका जबरदस्त प्रश्नाभोवती आपली आजची कहाणी गुंफलेली आहे.
एक नाही, दोन नाही, तब्बल सोळा. विचार करा, सोळा भयानक स्वप्न ज्यांनी एका बलाढ्य राजाला अक्षरशः मुळापासून हादरून ठेवलं होतं.
तर ही गोष्ट आहे प्राचीन भारतातल्या कोसल नावाच्या राज्याची आणि तिथल्या राजाची.
झालं असं की एका रात्री पहाट व्हायचा अगदी थोडा वेळ आधी राजाला एकामागोमाग एक सोळा विचित्र आणि भयानक स्वप्न पडली. तो इतका घाबरला, इतका घाबरला की त्याला वाटलं आता आपलं जीवच जातो की काय. ही स्वप्न त्याच्या राज्याच्या विनाशाचं संकेत होती की त्याच्या स्वतःच्या मृत्यूचे?
आता याचं उत्तर शोधायला हवं म्हणून राजाने आपल्या राजपुरोहितांना म्हणजे ब्राह्मणांना बोलावलं. पण त्यांच्याकडून जो उपाय मिळाला तो ऐकून राजाला आणखीनच धक्का बसला.
तर ब्राह्मणांनी काय सांगितलं? ते म्हणाले, महाराज, ही स्वप्न खूप अशुभ आहेत. तुमच्यावर तीनपैकी एक भयंकर संकट नक्की येणार. एकतर तुमचं राज्य जाईल, नाहीतर तुमचा जीव जाईल किंवा तुमची सगळी संपत्ती नष्ट होईल. आणि यावर उपाय? उपाय तर आणखीनच धक्कादायक होता. त्यांनी सुचवलं की जिथे चार रस्ते एकत्र येतात तिथे हजारो निष्पाप प्राण्यांचा बळी द्यावा लागेल.
पण या रक्तरंजित उपायामागे त्यांचा खरा हेतू काहीतरी वेगळाच होता. त्यांच्या मनात विचार चालला होता की राजाच्या या भीतीचा फायदा घेऊन स्वतःची तिजोरी भरायची आणि चैन करायची. हा त्यांचा खरा डाव होता.
पण इथेच या कथेत एक महत्त्वाचं वळण येतं. राजाची राणी मल्लिका ही खूप हुशार आणि विचारी होती. तिच्यामुळे राजाला एक वेगळा मार्ग दिसला. तिने सल्ला दिला की आपण गौतम बुद्धांकडे जाऊया आणि त्यांचा सल्ला घेऊया.
आणि मग बुद्ध त्या स्वप्नांचा खरा अर्थ उलगडायला सुरुवात करतात. आणि तो अर्थ राजाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल नव्हताच, तो होता संपूर्ण जगाच्या भविष्याबद्दल.
राजाच्या त्या सोळा स्वप्नांपैकी काही स्वप्न तर खूपच विचित्र होती. जणू काही येणाऱ्या काळातल्या गोंधळाचं ते प्रतीकच होतं. उदाहरणार्थ, त्याला दिसलेला एक दोन तोंडांचा घोडा.
राजाने बुद्धांना सांगितलं, मला स्वप्नात एक असा घोडा दिसला ज्याला दोन्ही बाजूंना तोंड होतं आणि तो दोन्ही तोंडांनी चारा खात होता. आता हे दृश्य जितकं विचित्र होतं तितकाच त्याचा अर्थ खूप गंभीर होता.
बुद्धांनी याचा अर्थ स्पष्ट केला. ते म्हणाले की हे स्वप्न भविष्यातल्या भ्रष्ट व्यवस्थेचं प्रतीक आहे. जसा तो घोडा दोन्ही तोंडांनी खात होता ना, तसंच भविष्यातले न्यायाधीश न्यायाच्या खुर्चीवर बसून दोन्ही पक्षांकडून लाच घेतील. म्हणजे खरं खोटं सगळं विकलं जाईल.
भ्रष्टाचारासारखाच आणखी एका स्वप्नाने भविष्यातल्या एका वेगळ्या धोक्याकडे लक्ष वेधलं. हे स्वप्न तर निसर्गाच्या नियमांनाच आव्हान देणारं होतं. ते म्हणजे बुडणारे भोपळे.
एरवी कसं पोकळ भोपळा पाण्यावर तरंगतो, बरोबर? पण राजाला स्वप्नात ते चक्क बुडताना दिसले. निसर्गाच्या नियमांच्या अगदी विरुद्ध घडणारी ही गोष्ट होती.
आणि याचा अर्थ काय, तर एका अशा युगाची ही सुरुवात होती जिथे पोकळ शब्दांना, म्हणजे ज्याला काही अर्थ नाही, त्यालाच महत्त्व मिळेल. अयोग्य आणि ज्ञान नसलेल्या लोकांचा सल्ला मानला जाईल आणि जे खरंच विचारी आणि ज्ञानी आहेत त्यांच्या शब्दांकडे साफ दुर्लक्ष केलं जाईल, जणू काही ते अस्तित्वातच नाहीत.
आता सोळावं स्वप्न हे तर नैसर्गिक व्यवस्थेच्या संपूर्ण उलथापालथीचंच दर्शन होतं. फक्त कल्पना करा, शेळ्यांसारखे दुबळे प्राणी चित्त्यांसारख्या हिंस्र प्राण्यांची शिकार करतायत. हे दृश्य म्हणजे सामाजिक व्यवस्था पूर्णपणे विस्कटल्याचं एक स्पष्ट चित्र होतं.
याचा अर्थ होता एक मोठी सामाजिक उलथापालथ. भविष्यात अयोग्य आणि वाईट वृत्तीचे लोक सत्तेवर येतील आणि जे प्रतिष्ठित कुलीन लोक आहेत त्यांच्यावर अत्याचार करतील, त्यांची संपत्ती हिसकावून घेतील आणि जुनी व्यवस्था भीतीने कोलमडून पडेल.
तर मग या सगळ्या सोळा स्वप्नांचा मिळून एक अर्थ काय होता? इथेच या कथेचं खरं सार दडलेलं आहे.
बुद्धांनी राजाला धीर दिला. ते म्हणाले, हे राजा, अजिबात घाबरू नकोस. ही स्वप्न तुझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल नाहीत. तुझ्या राज्याला, तुझ्या जीवाला किंवा तुझ्या संपत्तीला काहीही धोका नाहीये. ही स्वप्न म्हणजे भविष्यातल्या एका अधोगतीला पोचलेल्या जगाचं दर्शन आहे.
या स्वप्नांनी हेच दाखवलं की भविष्यात जगात अनिती वाढेल, राजे लोभी होतील, चांगले गुण कमी होतील आणि हळूहळू संपूर्ण जगाचा ऱ्हास होईल. हे ऐकून राजाच्या जीवात जीव आला आणि त्याने तो रक्तरंजित यज्ञ ताबडतोब थांबवला.
पण ही कथा इथेच संपत नाही. बुद्धांनी या कथेला एक असा संदर्भ दिला जो काळाच्या पलीकडचा आहे आणि तो खूपच रंजक आहे. बुद्धाने राजाला सांगितलं की ही भीती काही नवीन नाही. अनेक युगांपूर्वी वाराणसीच्या राजा ब्रह्मदत्तालाही अगदी अशीच हुबेहूब सोळा स्वप्न पडली होती आणि तेव्हाही एका ज्ञानी व्यक्तीने त्याचा तोच अर्थ लावला होता. याचा अर्थ प्रत्येक युगात सामाजिक ऱ्हासाची चिंता माणसाला सतावत आलेली आहे.
आणि यामुळेच ही प्राचीन कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडते. विचार करा, भ्रष्ट झालेली व्यवस्था, पोकळ आणि निरर्थक शब्दांना मिळणारं महत्त्व आणि निसर्गाच्या नियमांचीच उलथापालथ, हे सगळे ऐकल्यावर असं वाटत नाही का की अडीच हजार वर्षांपूर्वी पाहिलेली ही स्वप्न कुठेतरी आजही आपल्याच जगाचं प्रतिबिंब दाखवत आहेत?